रामकृष्ण हरी. या ठिकाणी लाईव्ह येण्याचे महत्त्वाचे कारण, काही लोकांनी अमर म्हणजे काय आणि अमर कार्य हे कोणाचे आहे अशा प्रकारची विचारणा कमेंट बॉक्समध्ये केल्यानंतर आणि त्या प्रश्नाचे उत्तर म्हणून आणि आजचे हे माझ्या बंधू भगिनींना मी सांगू इच्छितो की सगळ्यात महत्त्वाचं जे आहे अमर कार्य आहे. अमर म्हणजे कधीही न मरणारा म्हणजेच अमर. अमर कार्य म्हणजे असे जे काही व्यक्ती आहेत, महान संत महात्मे योगी पुरुष होऊन गेलेले आहेत आणि त्यांचे जे कार्य आहे ते अमर कार्य आहे. म्हणून जे सर्वसामान्य माणसं कार्य करतात ते काही कार्य क्षुल्लक असतात, क्षणभंगूर असतात, काही कार्य थोड्या वेळेपुरते मर्यादित असतात. काल कालमर्यादा त्यांची विशिष्ट कालावधीपर्यंत त्या कार्याचे उल्लेख किंवा महत्त्व असू शकते. पण असे काही कार्य आहेत की जे युगानुयुगी, युगे युगे म्हणतात ना, अशा प्रकारचे महान कार्य जे संत महात्मे, योगी पुरुष, कवी, ग्रंथकार या सर्वांनी जगाच्या कल्याणासाठी जे कार्य केलेले आहेत आणि ते कार्य म्हणजे अमर कार्य होय. म्हणून ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली, ती अमर ठरली. जोपर्यंत चंद्रसूर्य आहेत आणि तोपर्यंत ही ज्ञानेश्वरी सर्वांच्या हृदयामध्ये जिवंत राहणारी आहे, कंठस्थ राहणारी आहे. अगदी याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये जगद्गुरु तुकाराम महाराज होऊन गेले. त्यांनी जगाच्या कल्याणासाठी पाचवा वेद ज्याला आपण म्हणतो आणि असा असणारा म्हणजेच अमर कार्य अभंग गाथा होय. त्यांच्या घरामध्ये अभंग गाथा आहे आणि त्या बंधू भगिनीचा माथा हा अतिशय व्यवस्थित ठिकाणावर राहतो. म्हणून साधू संतांनी, संत महात्म्यांनी जे काही कार्य केले ते कार्य जगाच्या कल्याणासाठी आहे आणि जे जगाच्या कल्याणासाठी कार्य असते आणि ते अमर असते. जे स्वतःसाठी केलेले कार्य असते आणि ते क्षणभंगूर, त्या कार्याला जिवंतपणा राहत नसतो, अमरपणा राहत नसतो. आणि ज्या कार्यामध्ये स्वार्थी भावना आहे आणि ते कार्य अमर नसते. आणि जे कार्य निस्वार्थी भावनेतून केलेले कार्य असते, या विश्वाच्या कल्याणासाठी केलेले कार्य असते आणि ते कार्य म्हणजे अमर कार्य असते. मरावे परिकीर्ती रूपे उरावे, अशा प्रकारची अमर कार्य प्रणाली संतांनी केलेले आहेत. महात्मा बसवेश्वरांनी अमर कार्य केले. या ठिकाणी जे कुरुक्षेत्रावर भगवान श्रीकृष्णाने आपल्या परम आप्त मित्र भक्ताला अर्जुनाला गीता सांगितले, ते व्यास मुनीने लिहून ठेवले संस्कृत भाषेतून, हे त्यांचं अमर कार्य होय. वाल्मिक ऋषीने जे रामायण लिहिले महाकाव्य रूपाने आणि हे अमर कार्य आहे. मी काय सांगित आहे तुम्ही थोडंसं लक्ष देऊन ऐका आणि तुम्हाला हा जो व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक आणि शेअर जरूर करायला विसरू नका. जरूर जरूर आपल्या इष्टमित्रांना शेअर करा, की कारण कार्याकार्यामध्ये फरक आहे, बोलण्या बोलण्यामध्ये फरक आहे, शब्दा शब्दामध्ये फरक आहे, म्हणून प्रसंगा प्रसंगामध्ये फरक आहे, वेळे वेळेमध्ये फरक आहे. म्हणून सगळ्यात संत महात्म्यांनी जे केलेले कार्य आहे आणि ते कार्य अजरामर आहे. जोपर्यंत चंद्र सूर्य ही पृथ्वी पंचमहाभूते राहणारे आहेत तोपर्यंत ज्ञानेश्वरी, चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराणे राहणारे आहेत आणि तोपर्यंत त्या कवीचं नावसुद्धा राहणार आहे. म्हणून कवी हा अमर आहे. जरी शरीर रूपाने कवी हा आज नाहीसा झालेला असला तरी त्याच्या कार्यरूपाने तो अमर असतो. म्हणून कार्य हे अमर कार्य आहे. संत महात्म्याचे काव्य कार्य हे अमर कार्य आहे. आणि अशा प्रकारे या ठिकाणी या थोड्याच अवधीमध्ये आणि परत उद्या याच वेळेला दररोज मी लाईव्ह येण्याचे या ठिकाणी प्रयत्न करीत आहे. तुमच्या प्रतिसादास्तव या ठिकाणी लाईव्ह मी येत आहे. दररोज तुम्ही ऐकत आहात, याबद्दल तुम्हाला शुभेच्छा आणि भेटूया उद्याच्या याच वेळेला. तोपर्यंत रामकृष्ण हरी, शुभ संध्या.